टोंगळा एवढं पाणी आहे सर सगळ्यांच्या शेतात.
अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात सोळा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट पर्यंत ढगफुटी सदृश पाऊस झाला.
आम्ही पहिले शेतात जाऊन आलो इथं समजा हे त्यावेळेस पाणी नाही आम्हाला. त्याच्या आधी आम्ही शेतात जाऊन आलो, हे पाणी पाहतो.
त्यामुळे नदीकाठी असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे पुरामुळे व सखल भागात पाणी साचल्यामुळे खूप मोठे नुकसान झाले.
त्याचं आहे, त्याच्याने मग त्याला काही निकषात बसलं पाहिजे. निकषात नाही बसलं तर करता नाही म्हणा.
तालुक्यातील काही भागात घरामध्ये पाणी शिरल्यामुळे शेतकऱ्यांचे व सर्वसामान्यांचे आर्थिक नुकसान झाले.
पाणी सगळं मान्य आहे मला. शासनाचे नियम असतात ना, त्या नियमानुसार पाचच सेकंद जेवढा पाऊस लागतो किती पडला किती पडला पाऊस?
आधीच शेतकरी कर्जामुळे संकटात सापडला असून आस्मानी संकट शेतकऱ्यांवर ओढले आहे.
तेल्हारा मंडळात बाकी मंडळामध्ये त्याच्यापेक्षा तालुक्याचा ॲव्हरेज तेरा एम एम होता.
त्वरित शेताचे व घराचे पंचनामे करून शासकीय भरीव मदत देण्यात यावी व सरसकट पन्नास टक्के नुकसान नमूद करावे.
दहीगाव दुसरा सिटी वडगाव रोडला नदी नाल्या गाठणे सगळीकडे बाकी
एका पटवारीला दहा गाव आणि दहा गावाचा सर्वे करण्यासाठी कमीत कमी पंचवीस दिवस लागणार आहेत. त्यामुळे आज झालेले नुकसान हे पंचवीस दिवसानंतर दिसणार नाही.
पण ते आकडे देतो ना मला, खराब असतात आकडे देईनच ते.
म्हणून सरसकट पन्नास टक्के शेतकऱ्यांचे नुकसान दाखवून त्यांना मदत द्यावी. सदर प्रकरणाची शासनाने दखल न घेतल्यास प्रहार जनशक्ती पक्ष तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून दिला आहे.
हा, सगळेच आकडे तुम्हाला दाखवतो. हॅलो, हा बोला.
यावेळी असंख्य शेतकरी उपस्थित होते. प्रतिनिधी आशिष वानखडे.
शेतकऱ्याच्या शेतामध्ये जर गांजाचं झाड दिसलं तर सरकार सरकारी यंत्रणा तात्काळ पंचनामे करते. तसंच शेता शेतकऱ्याच्या शेतामध्ये पुराच्या पाण्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. त्याचे पंचनामे शेत सरकार का बरं करत नाही हा माझा प्रश्न पडलेला आहे. तेल्हारा तालुक्यामध्ये सोळा, सतरा, अठरा, एकोणीस या तारखेपर्यंत ढगफुटी सदृश पाऊस झाला. याच्यामुळे नदीकाठी असलेल्या शेतांमध्ये पुराचे पाणी आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. व सकल भागात गावामध्ये पाणी शिरले, त्याच्यामध्ये सुद्धा कोणाच्या घराच्या भिंती पडल्या, कोणाची पडझड झाली, त्याच्यामुळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. याच्यामुळे शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून त्यांना मदत द्यावी व पन्नास टक्के नुकसान झालेलं आहे हे नमूद करावं. या प्रकरणाची शासनाने दखल न घेतल्यास प्रहार जनशक्ती पक्षाकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येणार आहे. याला याची सर्वस्व जबाबदारी शासनाची राहील.
टोंगळा एवढं पाणी आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.